नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जेजुरीत भंडारा विक्रेते व ग्राहकांमध्ये तुफान हाणामारी, मंदिर परिसरात गोंधळ. जेजुरी गड परिसरात भंडाऱ्याच्या विक्रीवरून भंडारा विक्रेता दुकानदार आणि ग्राहक यांच्यात जोरदार वाद होऊन त्याचे रूपांतर तुफान हाणामारीत झाले. या घटनेमुळे काही काळ जेजुरी मंदिर परिसरात एकच गोंधळ उडाला असून भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. भंडाऱ्याच्या दरावरून तसेच विक्रीच्या पद्धतीवरून ग्राहक आणि दुकानदार यांच्यात वाद सुरू झाला. सुरुवातीला शाब्दिक वाद झाला, मात्र काही वेळातच दोन्ही बाजूंनी एकमेकांवर हात उचलल्याने परिस्थिती चिघळली. या हाणामारीत काही जण किरकोळ जखमी झाल्याचीही माहिती आहे. घटनेच्या वेळी मंदिर परिसरात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित होते. अचानक झालेल्या या प्रकारामुळे भाविकांची धावपळ उडाली. काही काळासाठी मंदिर परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. स्थानिक नागरिक व इतर दुकानदारांशी मध्यस्थी करत वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पुढील चौकशी सुरू असल्याचे समजते. मंदिर परिसरासारख्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत असल्याने भाविकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. भंडारा विक्रीबाबत स्पष्ट नियमावली तयार करून कडक अंमलबजावणी करावी, तसेच मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशी मागणी भाविक व नागरिकांकडून केली जात आहे. दरम्यान प्रशासनाकडून या प्रकरणात नेमकी काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.